महाराष्ट्र शासन पर्यटन विभागाच्या प्रादेशिक पर्यटन विकास निधीतून पश्चिम मतदारसंघातील गोदाघाट सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ काल सायंकाळी सोमेश्वर मंदिर, गंगापूर रोड इथे संपन्न झाला. या शुभारंभाच्या कार्यक्रमाला पर्यटन आणि रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करून विधिवत पूजन करत कुदळ मारून श्रीफळ फोडून कामाचा शुभारंभ झाला. यानंतर उपस्थित मान्यवरांचा आमदार सीमा हिरे आणि महेश हिरे यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम पर्यटन आणि रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल आणि जलसंधारण मंत्री राम शिंदे यांचा सत्कार करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. सोमेश्वर हे नाशिकमधील सर्वांच्या आवडीचं पर्यटन स्थळ असून या ठिकाणी कायमच पर्यटकांची गर्दी असते. या पर्यटन स्थळाचा दर्जा उंचवण्यासाठी आणि परिसराचा विकास करून पर्यटनाला अधिकाधिक चालना मिळावी या उद्देशानं या कार्यक्रमाच्या आयोजिका आमदार सीमा हिरे यांनी या ठिकाणी विविध विकास कामांचा शुभारंभ केला असून यावेळी आमदार सीमा हिरे यांनी या कामांविषयी माहिती दिली.
गंगापूर रोडचं एक अतिशय चांगलं आणि रमणीय स्थळ म्हणून जिथे बघितलं जातं असं सोमेश्वर मंदिर अतिशय प्राचीन आहे आणि या सोमेश्वर मंदिराची आख्यायिका खूप जुनी आहे. इथे साक्षात सोमेश्वर भगवान हे स्वयंभू प्रसिद्ध इथे प्रकट झालेले असं मानतात आणि त्याचबरोबर त्या मंदिराच्याच बाजूने नदी ही वाहते आहे. पर्यटक खास लांबून लांबून येत असतात. त्याचबरोबर शाळेच्या सहली मुलांच्या इथे पर्यटनासाठी येत असतात.
नदीचा एक मोठा प्रवाह इथे आहे गोदावरीचा आणि त्याचबरोबर पुढे मोठा धबधबा देखील सोमेश्वर इथे आहे. खरं तर खूप चांगलं स्थळ, पर्यटन स्थळ म्हणून नाशिकमध्ये प्रसिद्ध आहे. आणि आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आम्हाला सुट्टीच्या दिवशी आज काय करायचं तर आज सोमेश्वरला फिरून येऊ म्हणून आम्ही खास सहलीसाठी ते सोमेश्वरलाच येत असायचो. त्यामुळे खूप जुनं आणि रमणीय आणि प्रसिद्ध असं हे सोमेश्वरचं स्थळ आहे. मी जयकुमार भाऊंनी आपल्याला इथे आज शासनाकडून 1 कोटी रुपये निधी हा आपल्या विकास कामाकरता मंजूर करून दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते. खरं तर आधी राम शिंदेजी यांच्याकडे ज्या वेळेला पर्यटन मंत्री म्हणून ते काम बघत होते त्यावेळेला त्यांनी पर्यटन खात्यातून आपल्याला 1 कोटी निधी आधी मंजूर केला आणि पुढे त्याची कार्यवाही ही जयकुमार भाऊंनी केली. परंतु आज योगायोग असा आला की आज राम शिंदे साहेब देखील एका मीटिंगच्या निमित्ताने नाशिकमध्ये होते आणि साक्षात सोमेश्वर भगवाननी त्यांना आज इथपर्यंत आणलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
या कार्यक्रमाला आमदार बाळासाहेब सानप, शिवाजी गांगुर्डे, सोमेश्वर मंदिर ट्रस्टचे मुरलीधर पाटील, शशिकांत जाधव, सातपूर मंडल अध्यक्ष राजेश दराडे, महेश हिरे, रश्मी हिरे यांसोबत भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पर्यटन आणि रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल यांनी आवश्यक तो निधी पुरवून देण्याचं आश्वासन देत उपस्थितांशी संवाद साधला.
महाराष्ट्रातल्या गंगेच्या काठेवर आपण सर्वजण जमलोय आणि इथे विविध विकासाचे काम आपण सुरू करतोय. पर्यटन विभागाच्या माध्यमातून तब्बल 12 कोटी रुपयाचे काम हे नाशिक शहरासाठी दिले गेले. बाळासाहेबांचं क्षेत्र असेल, सीमाताईंचं असेल, फरांदेताईंचं असेल, तिघ आमदारांचा कोटा हा भरभरून दिलेला, अजून कोटा त्यांचा सतत करण्याचे काम आम्ही करू. पण नाशिकमध्ये पर्यटनाला फार मोठा वाव आहे. इगतपुरीपासून तर चांदवडपासून तर अनेक किल्ले, अनेक पर्यटन स्थळ, अनेक पवित्र स्थळ आपल्या नाशिकमध्ये, त्या सगळ्यांना विकसित करण्याचं काम पर्यटन विभाग पुढच्या काळामध्ये करणार आहे. खरं तर आज योगायोग आहे, रामभाऊ आता जलसंधारणची मीटिंग घेतात आहे, पण या कामाचा मुहूर्तमेढ आणि पाया हा रामभाऊंच्या कारकिर्दीवर काम आहे. बाळासाहेबांच्या एरियामध्ये काय काय झालं त्या 2 मिनिटात मी आपल्याला वाचून दाखवतो. इथे आपल्याकडे कपिलधारा, कावना, इगतपुरी इथे आपण मदत केली, देवळा, अंकाई, श्री क्षेत्र कपिलधारा, गंगापूर, 70 कोटी रुपयाचे काम हे आपण सुरुवात केले आणि पर्यटन क्षेत्रामध्ये फार मोठं काम आपण करतोय. महाराष्ट्रामध्ये आम्ही नेहमी म्हणतो की हिमालयाचा पर्वत सोडून महाराष्ट्राकडे सगळं आहे. महाराष्ट्राकडे समुद्र किनारे, महाराष्ट्राकडे व्याघ्र प्रकल्प आहे, महाराष्ट्रामध्ये हिल स्टेशन आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं टॅगलाईन आहे महाराष्ट्र अनलिमिटेड, आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू. महाराष्ट्राचा पर्यटन विकास करत असताना प्राधान्यक्रमाने नाशिक विभागाला आणि नाशिकला विशेष स्थान दिलं जाईल ही ग्वाही व्यक्त करतो. आणि आज हे सुंदर असा कार्यक्रमाची सुरुवात झाली, त्याचं उद्घाटन लोकार्पणच्या वेळेस पण येऊ आणि अधिक निधी देऊ, एवढंच आपल्या सगळ्यांना कबूल करतो.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सोमेश्वर.